नमस्कार, Easy Recipe मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवायचे आहे खास श्रावण स्पेशल कोबी आणि चण्या डाळीची भाजी. चला तर आता आपण सुरुवात करूया. तेल आपलं गरम झाले, मोहरी, हिंग, कढीपत्ता, 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. एक कांदा घेतलाय, कांदा आपण जरा शिजून घ्यायचा आहे. टोमॅटो घेतला एक, कांदा टोमॅटो आपला शिजलेला आहे. तर आता आपण याच्यात हळद घालायची. हे बघा, अर्धा चमचा हळद, त्यानंतर ही डाळ मी 1 तास भिजत घातलेली ती घालायची आपण. चण्याची डाळ आहे. डाळीला जरा परतून घ्यायची आपण. भाजीवर थोडंसं झाकण द्यायचं आहे, किंचित पाणी घालायचं आहे, कारण वाफेचं पाणी होऊन ती डाळ शिजेल वाफेतच, कारण डाळ भिजलेली आहे. वाफेचं पाणी थोडंसं झाले, थोडीशी शिजलेली आहे चण्याची डाळ. एकदम नाही शिजली तरी चांगली लागते. आणि ही कोबी, कोबी सर्व आपण मिक्स करून घ्यायची. चवीनुसार मीठ, मीठ टाकून आपण झाकण द्यायचं आहे कोबी शिजण्यासाठी. आणि पाणी झाकणावर पण ठेवायचं नाही आणि आतमध्ये भाजीत पण टाकायचं नाही. मग हे बघा, आपली कोबीची भाजी झालेली आहे. आता त्याच्यात कोथिंबीर, अगदी साधी आणि सोप्या पद्धतीची पण सगळ्यांना आवडेल अशी कोबी आणि चणा डाळीची भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा श्रावण स्पेशल नवीन नवीन भाज्या बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.